आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
क्रॅनिओटोमी तंत्राद्वारे मोठ्या मेंदूच्या गाठीवर शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णाला गेल्या काही दिवसांपासून डोकेदुखी व बोलण्यात त्रास होत होता. तसेच गोष्टींची नावे विसरणे, शरीराच्या उजव्या भागातील कार्यक्षमता कमी होणे अशी लक्षणे होती. एम आर आय चाचणीत नव्या मेंदूच्या भाषेच्या नियंत्रण क्षेत्राजवळ मोठी गाठ आढळली. ही गाठ नेहमीच्या पद्धतीने काढल्यास रुग्णाची बोलण्याची क्षमता कायमस्वरूपी गमावण्याची शक्यता होती. यासाठी अवेक क्रॅनिओटॉमी ही आधुनिक पद्धत निवडण्यात आली. शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाला जागे ठेवून मेंदूतील भाषेच्या भागाची अचूक ओळख करून घेतली गेली. गाठ काढताना रुग्णाला सतत प्रश्न विचारून त्यात नाव, रंग, नातेवाईकांची नावं इत्यादी भाषेचे कार्य तपासले गेले. या अवघड प्रक्रियेतून रुग्णाची भाषा क्षमता जपली गेली असून शस्त्रक्रियेनंतर लगेचच तो व्यवस्थित बोलू लागला. डिस्चार्जवेळी त्याचे बोलणे अधिक स्पष्ट झाले होते. तसेच रुग्ण स्वतः चालू फिरू शकत होता. ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सेवा सदनमधील डॉक्टर सुधांशू रेवतकर, न्यूरोसर्जन तसेच भूलतज्ज्ञ doctor Darshana Pande, O T team आणि I C you team यांच्या एकत्रित प्रयत्नातून यशस्वीरित्या पार पडली. ही वैद्यकीय कामगिरी विशेषतः आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिनाच्या निमित्ताने एक प्रेरणादायी मोलाचा दगड ठरली आहे, ज्यामुळे अनेक मेंदूशी संबंधित आजार असलेल्या रुग्णाला आशा व आधार मिळेल. सेवासदन हॉस्पिटलच्या आधुनिक तंत्रज्ञान, तज्ज्ञ डॉक्टर आणि सहकार्य करणाऱ्या संपूर्ण टीमच्या योगदानामुळे ही एक प्रेरणादायी वैद्यकीय कामगिरी ठरली आहे. सेवासदनमध्ये मेंदूसंबंधित सर्व आजारांवरील शस्त्रक्रिया ह्या महात्मा ज्योतिबा फुले योजना, आयुष्मान भारत, कर्नाटक आरोग्य योजना तसेच सर्व प्रमुख कॅशलेस पॅनलेसमध्ये नियमितपणे केल्या जातात. Doctor Sudhanshu Revatkar, doctor Darshana Pande, doctor Deepa Patil, doctor Ravikant Patil, doctor Sakshi Patil, doctor Amruta Date, mister Chirag Martin हे पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर सुधांशू रेवतकर, न्यूरोसर्जन, सेवासदन हॉस्पिटल. आज तुम्हाला एक रेअर सर्जरीबद्दल थोडीशी माहिती देणार आहोत. अ, एक बावन्न वर्षाचा पेशंट होता. त्याला थोडंसं डोकं दुखत होतं आणि त्याला बोलायला जरासा त्रास होता. बोलणं त्रास म्हणजे त्याला स्वतःला नीट व्यक्त करता येत नव्हतं. अ, काही गोष्टी व्यक्त करून लिहायचं तर ते लिहिता येत नव्हतं, नाव घेता येत नव्हतं, नाव सांगता येत नव्हतं, रंगाचं नाव, खेळाडूचं नाव, चेहऱ्याचं नाव सांगता येत नव्हतं. तर या पेशंटने ज्या एम आर आय केला तर त्याला कळालं की त्याच्या मेंदूच्या डाव्या भागाला एक गाठ आहे आणि ही गाठ नेमकी भाषा जिथं जी भा मेंदूचा भाग जो आपल्या भाषा नियंत्रण करतो त्या ठिकाणी आहे. तर ऑप ट्युमर हा साडेचार सेंटीमीटर मोठा होता, त्याला काढणं गरजेचं होतं. पण जेव्हा काढायला जाईल तर तेव्हा संभावना आहे की पेशंटची भाषा जाऊ शकते.
तर पेशंटची भाषा वाचवणे, जी काही आहे त्याला वाचवणे, ती खराब होऊ नये याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं ऑपरेशन, ज्याला आम्ही अवेक क्रेनिओटॉमी म्हणतो, असं केलेलं आहे. या ऑपरेशनमध्ये आपण पेशंट ज्या ट्युमरच्या इकडे पोहोचतो तो पेशंटला जागा करतो. पेशंटचे सगळे फंक्शन आपण असेस करतो. पेशंटला नाव सांगायला लावतो, रंग सांगायला लावतो, काही ठराविक प्रश्न असतात त्याचं उत्तर द्यायला लावतो. हे प्रश्नाचं उत्तर देताना आपण ऑपरेशन करतो त्यावेळेस समजतं की बाबा हे ट्युमर ज्या काढतो तर हे त्याची भाषा गेली आहे की नाही कळतं. म्हणजे आपल्याला ऑन the spot कळतं की पेशंटची भाषा ही वाचणार आहे की नाही वाचणार आहे. तर अशा प्रकारचं आपण ऑपरेशन केलं आणि पूर्ण गाठ काढली. आणि पूर्ण गाठ काढताना पेशंट जागा होता, त्याला सतत त्याचं नाव, मुलीचं नाव, गावाचं नाव, भाषा वगैरे सतत चेक करण्यात आलेले आणि त्याच्यामध्ये त्याचं काहीही कमी झालेलं नाही. त्याची जी भाषा होती ती तशीच राहिली आणि ऑपरेशननंतर ती थोडीशी सुधारली पण. हा ऑपरेशन आम्ही गुरुवारी केला आणि आज सोमवारी आपण पेशंटला डिस्चार्ज करतोय. डिस्चार्ज करताना त्याची भाषा थोडीशी चांगली आहे, हातापायाची पण काही ताकद गेलेली नाही आहे आणि हे ऑपरेशन आपण महात्मा ज्योतिबा फुले या योजनेतूनच केलेलं आहे. तर सेवासदन हॉस्पिटलमध्ये आम्ही मेंदू आणि मणका, ब्रेन आणि स्पाइन दोन्ही ऑपरेशन महाराष्ट्र आणि कर्नाटका शासन योजनेतूनच करतो.
माझं नाव प्रदीप विक्रम पाटील आणि दवा दवाखान्यामध्ये येऊन ऑपरेशन करून एकदम क्लिअरमध्ये झालेलं आहे.
डॉक्टर दर्शना पांडे, मी भूलतज्ञ आहे आणि सेवासदन हॉस्पिटल इथे आम्ही एक जी सर्जरी केली, जे अवेक क्रेनिओटॉमी ज्याला म्हणतात, त्याला तीन भागामध्ये भूल द्यावी लागते. आपले त्वचापासून ते कवटीपर्यंत हा भाग पेन सेन्सिटिव्ह असतो, म्हणजे त्याला पेन होत असतं. त्यावेळेला पेशंटला झोपायला झोपायला आम्ही झोपवतो, त्या जेणेकरून त्याला पेन होऊ नये, जेणेकरून त्याला काही समजू नये. त्याच्यानंतर जेव्हा ते ट्यूमरवरती येतात, जर जेव्हा ते ब्रेनवरती येतात तेव्हा आम्ही त्यांना जागं करतो. एक म्हणजे का की ब्रेनला पेन होत नसतं. दुसरं म्हणजे जेव्हा ते ट्यूमर काढतात तेव्हा त्यांची जी वाचाचा भाग आहे तो वाचवून त्यांचा आजार काढायचा आहे, पण त्यांच्या भाषेच्या आणि मोटर फंक्शनच्या भागाला इजा होऊ द्यायची नाही आहे. ह्या भागात पेशंटला जागं केलं जातं. सर्जन एका साईडला ऑपरेट करत असतो, दुसऱ्या साईडला भूलतज्ञ आणि स्टाफ स पेशंटशी बोलत असतो, जेणेकरून त्याची जर काही प्रॉब्लेम वाटला तर तिथंच थांबता येते. समजा पेशंटची भाषा जात आहे असं वाटलं तर तिथंच थांबता येते आणि म्हणजे तुम्ही तुमचे कंट्रोलिंग फॅक्टर्स ठेवू शकता सर्जरीचे. त्याच्यानंतर परत ट्यूमर पूर्ण काढल्यानंतर सगळं व्यवस्थित हे केल्यानंतर ते परत बंद करायचं असतं. बंद करताना परत त्याला पेनचे सेन्सेशन होत असतात, त्यामुळे त्यांना परत भुलेखाली आम्ही त्यांना भुलाचं इंजेक्शन देतो, जेणेकरून वेदना नाहीशा होतील. आणि at the end of the म्हणजे पर परत ऑपरेशन संपताना पेशंट टोटली जागा असतो. अशा पद्धतीने अवेक क्रेनियोटॉमी आम्ही अ, यशस्वीरित्या भूल दिली आणि एक छान अ, सुंदर सर्जरी आम्ही एक इथे सेवा सदनला परफॉर्म केली आहे.
नमस्कार, मी कोमल पाटील आणि आमच्या पेशंटचं नाव आहे प्रदीप विक्रम पाटील. त्यांचं आता वय बा बावन्न आहे. आणि काय झालं होतं, एक आठ दिवसापूर्वी त्यांना अं, थोडीशी चक्कर आल्यागत आणि त्यांची जीभ वळल्यागत आणि आम्हाला ते थोडेफार असे विसरल्यासारखं वाटायला वाटू लागले. म्हणून आम्ही बाहेरच्या डॉक्टरांकडून त्यांचा एम आर आय करून घेतला आणि असं कळलं की त्यांच्या डा- डोक्याच्या डाव्या बाजूला छोटीशी गाठ आहे. मग त- त्यांनी आम्हाला सजेशन असं दिलं की तुम्ही स- सेवासदन हॉस्पिटलमध्ये जावा आणि तिथं त्या डॉक्टरांची भेट घ्या. मी इथं आल्यानंतर आम्हाला कळलं की सुधांशू डॉक्टर सुधांशू रेवतकर सर आहेत, त्यांना भेटायला सांगितलं. मग त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आमचे सगळे रिपोर्ट पाहिले आणि तेव्हा असं कळलं की गाठ थोडी मोठी आहे आणि ही गाठ जर आपण नाही काढली तर त्यांचा आवाज जाऊ शकतो, ते आम्हाला ओळखू शकणार नाहीत आणि त्यांची एक बाजू काम करायची बंद होईल. त्यासाठी मग त्यांनी आम्हाला म्हटले की आपण ऑपरेशन करूया. मग तीन जून रोजी आम्ही इथे ॲडमिट झालो आणि पाच जून अ, ही तारीख आमच्या ऑपरेशनची ठरली. तर अ, पाच जून रोजी त्यांचं व्यवस्थित असं ऑपरेशन झालं आणि बाहेर आल्यावर अ, तर त्यांना असं बोलायला वगैरे लावले, एक एक दिवसानंतर बोलायला लावलं तर ते व्यवस्थित आम्हाला ओळखू लागले आणि ते स्पष्ट असे बोलूही लागले आणि आता स्वतःच्या पायावर ते व्यवस्थित चालत आहेत. आणि आज दिनांक नऊ जून रोजी आम्हाला डिस्चार्ज दिलेला आहे आणि सर्व यो- हे ऑपरेशन आमचे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या योजनेतून झालं.